तर काय ते मागचे देव
त्यांना लपून ठेवले. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन vlog. आणि आज नवरात्रीचा तिसरा दिवस असल्यामुळे आज आहे राखाडी कलर, तर पूजेसाठी मी आज साडी घालणार आहे. तर गाईज, माझं सर्व आवरलेलं आहे आणि आता मी पूजेची तयारी करते. तर हे मी काल सायंकाळी फुलं आणले होते, तर का खूप फुलं सुकून गेले तर असे. तर चला, याचा मला हार पण बनवायचा आहे आणि खाली फुलाची रांगोळी पण टाकायची. आम्हाला फुलाची रांगोळी खूप आवडते. तर गाईस, मी बनवते हार. तर गाईस, माझी पूर्ण पूजेची तयारी झालेली आहे आणि त्यांनी आणखीन आलेले नाही आहेत, खूप उशीर होते वाटते. तर मी यामध्ये हार पण तयार करून घेतलेला आहे आणि पूजेसाठी थोडंफार फुलं ठेवलेले आहेत आणि हे रांगोळी काढण्यासाठी मी फुलं पूर्ण मोकळे करून घेतलेले आहेत.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि दुर्गादेवी बसून आज 3 दिवस झालेले आहेत आणि आमच्या घरची तुम्हाला पूजा दाखवलेली नाही आहे. आम्ही पण छोटीशी दुर्गादेवी म्हणजे एक फोटो लावलेला आहे आणि पूजा चालू आहे आमची. तर आम्ही इथं दुर्गादेवी बसवलेली आहे आणि आता आमची पूजा चालू आहे. पूर्ण फुलं आहेत इथं, इथे खाली देवपाट, त्याच्यानंतर वरी दुर्गादेवी आणि आता पूर्ण रांगोळी वगैरे काढून हे करायचं आहे. चला करा पटकन पूजा.
भूक लागली?
भूक तर लागली, मग आता पूजा करून हे करायचे, जेवायचे.
मी स्वयंपाक नाही बनवला.
नाही.
अगोदर पूजा, नंतर स्वयंपाक असते.
हो नाही, ते ती म्हण आहे ना, आधी पोटोबा नंतर इठोबा.
तुम्हाला उशीर झाला, लवकर होत होता तुम्ही. नाही हो, तुम्हीच उशीर आलात ना, नाही तर लवकर होत होता आपलं.
किती लवकर आहे अजून, एकदम लय लवकर आलो मी.
हो का?
9:42, त्याच्यापेक्षा लवकर आलो. फोटो पण मस्त आलाय ना देवीचा.
काय लय मस्त वाटतं.
प्रिंटरमधून कलर प्रिंट काढलेला आहे.
भारी वाटायला लागलं. अशा फोटोमध्ये नाही मिळत, ते फ्रेममध्ये नाही मिळत असे, फ्रेममध्ये नाही मिळत ना असे.
हो, हे
हे मी काल सायंकाळी आणले, पूर्ण सुकून गेले फुलं.
कुठले?
हे
मग किती दिवस राहणार? सायंकाळी आणले मग आता तिथं मार्केटमध्ये जास्त दिवस राहिले असतील ना.
नाही का? हा, आणि हे या वेळेला नसतात ना, वाटा नसतात का? हो, वाटे नसतात का?
नाही नसतात.
हा, एवढे सकाळी नसतात म्हणून मी शॉर्ट काढून घेता का? हे सगळंच घ्या शॉर्ट काढून, मस्त सॉंग टाकलेलं.
ती फुलं ठेवले नाही, इकडून इकडून एक, तिकडून एक ठेव की ते इथे एक तिथे एक.
कोणते? हां हां ठेवायचं ना, हे काढायचं होतं ना.
त्याला राहू दे की तसंच.
हां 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 ते मग साईडला ते हे होत होतं, काढता येत नव्हतं म्हणून मी साईडला काढून ठेवते.
आणि ते मागचे देव
त्यांना लपून ठेवलंय. आपली ती फोटो मोठी झाली ना त्यामुळं फुल पडलं त्यांचं.
त्यात पाणी आहे खाली सर्व आणि वरी फुलं ठेवलेत, म्हणजे छान दिसायले ना ते.
हां खूप मस्त वाटतंय. खाली पाणी टाकलं, नंतर मग झेंडूचे टाकले फुलं. आता हा मस्त बसते. मला वाटलं ते चेहरा नाही दिसणार.
बघ किती छान बसलाय.
हा ना, हां खूप मस्त वाटायला.
अगरबत्ती लावू.
हां हां लावा ना.
आज तुला उपास आहे ना? तुला उपास, हे माझ्यासाठी थोडा राईस आणि याची कढी आणि हे हिच्यासाठी भगर. बघ दुसरं साबुदाणा तू केळं मला सांगितले नाही आणायला.
केळ ना, केळ खाल्लं चांगलं होतं लागते त्याला.
हे बघा गाईज, आमच्या बाहेरून पाखरं, आमच्या घरामध्ये खूप आहे पाखरं, हे दोन बसलेत. आता खिडकी वाजली की भुरकून उडून जातात.
तर गाईज माझा स्वयंपाक झालेला आहे आणि त्यांच्यासाठी बनवलेला आहे कढी राईस बनवलेला आहे आणि माझ्यासाठी मला आज उपवास आहे त्यामुळे भगर आणि सोबत ताक. तर गाईज आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
तर गाईज
हां तर गाईज आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.